Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
ग्रुप ग्रामपंचायत खांडस येथील मेंगाळवाडी, वडाचीवाडी आणि गावंडवाडी येथील शेकडो आदिवासी बांधवांचा शिवसेनेत प्रवेश. उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांना आदिवासी बांधवांची अनमोल साथ. बातमी आहे कर्जतमधून. कर्जत तालुक्यातील कळंब जिल्हा परिषद विभागातील ग्रुप ग्रामपंचायत खांडस येथील मौजे मेंगाळवाडी, वडाचीवाडी, गावंडवाडी येथील शेकडो आदिवासी बांधवांचा माजी उपतालुका प्रमुख दिनेश भोईर यांच्या पुढाकाराने उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात 20 सप्टेंबर 2024 रोजी जाहीर प्रवेश झाला. तर हा प्रवेश कार्यक्रम कर्जत येथील शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात पार पडला. या पक्ष प्रवेशासाठी व्यासपीठावर उपस्थित उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, तालुका संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर, तालुका संघटक बाबू घारे, विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, माजी तालुका प्रमुख राजाराम शेळके, माजी सभापती पंढरीनाथ राऊत, सोशल मीडिया तालुका प्रमुख रोहित साळोखे, आदिवासी संघटना प्रमुख मालू निरगुडा, माजी विभाग प्रमुख माधव कोळंबे, उपतालुका संघटक रवी ऐनकर, कळंब जिल्हा परिषद विभाग प्रमुख लक्ष्मण पोसाटे, पाथरज जिल्हा परिषद संघटक संतोष घाडगे, उपतालुका अधिकारी पंकज म्हसे, उपशहर प्रमुख कृष्णा जाधव, खंडापे ग्रामपंचायत प्रमुख जगन्नाथ पायगुडे, रामदास ठोंबरे, अरविंद शाखाप्रमुख, संत शाखाप्रमुख संतोष मोडक, पुलाचीवाडी शाखाप्रमुख लहू घाडगे, गणेश हरपुडे, संजयनगर दहिवली शाखा संपर्क प्रमुख परशुराम लोबो प्रमुखांसह शिवसेना, युवासेना, आजी माजी पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने आदिवासी समाजबांधव उपस्थित होता. कळंब जिल्हा परिषद हद्दीतील ग्रुप ग्रामपंचायत खांडस येथील मेंगाळवाडी, वडाचीवाडी, गावंडवाडी येथील किशोर मेंगाळ, रमेश बांगारे, सचिन मेंगाळ, रोशन मेंगाळ, योगेश मेंगाळ, दिनेश मेंगाळ, कृष्णा हिंदोळे, अमोल हिंदोळे, एकनाथ मेंगाळ, काळूराम मेंगाळ, मनोहर मेंगाळ, निलेश लोभी, मच्छिंद्र बागारे, परशुराम हिंदोळे, पांडुरंग लोभी, निवृत्ती खंडवी, भरत लोभी, गोपाळ हिंदोळा, पुंडलिक लोभी, वसंत बांगारे, भरत बांगारे, योगेश भगत, मंगल बांगारे, गणेश वारघडे, पुंडलिक हिंदोळा, किरण गावंड, गणेश गावंड, श्रेयस गावंडा, जयेश गावंडा, विठ्ठल गावंडा, सूरज गावंडा, आकाश वारघडे, लहू वारघडे, धीरज भगत, विलास वारघडे, दुंदा भगत, रामदास गावंडा अशा असंख्य आदिवासी समाज बांधवांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होऊन उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. तर या पक्षप्रवेशाने कर्जत तालुक्यात आदिवासी बांधवांचे विशेष प्रेम उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्यावर दिसून आलं. उपजिल्हाप्रमुख देखील अत्यंत प्रामाणिकपणे आदिवासी बांधवांचा शिवसेना कुटुंबात स्वागत करीत असून आदिवासी बांधवांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी वेळोवेळी आवाज उठवण्यात येईल असे आश्वासन उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी दिले आहे. Maharashtra Maza संपादक Jagdish dagade, Raigad, Karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.